नमस्कार मंडळी, मी नरसिंग भुरे, Aarogyadoot News मधून तुमच्या समोर एक अतिशय महत्वाची पण उपेक्षित बाब घेऊन आलोय. पाचोरा रेल्वे स्टेशनचे शौचालय व मुतारी गेल्या तब्बल 3 महिन्यापासून बंद आहे. दिनांक 11 जुलै 2025 रोजी मी स्वतः पाचोरा रेल्वे स्थानकावर जाऊन पाहणी केली, तेव्हा लोक हैराण गोंधळलेली दिसली. प्रवाशांना तिकीट काढण्यासाठी यावं लागतं, गाड्यांची वाट बघावी लागते, पण या दरम्यान नैसर्गिक विधीसाठी कुठलीही व्यवस्था नाही. जुनी शौचालय व मुतारी पाडून टाकली, नवीन अजून 3 महिने झाले तरी सुरू नाही. आम्ही याबाबत विचारणा केली पाचोरा रेल्वे स्टेशनचे स्टेशन मास्टर विजय पाटील यांच्याकडे. त्यांनी सांगितलं की काम मनवानी भुसावळ या ठेकेदाराला दिलं आहे. आम्ही मनवानी यांच्याशी संपर्क केला तर त्यांनी त्यांच्या सुपरवायझरला स्टेशन मास्टरच्या ऑफिसमध्ये बोलवलं. आता त्यांनी आश्वासन दिलं आहे की 15 दिवसात शौचालय व मुतारी पूर्ण करतो, परंतु हे 15 दिवस हे आश्वासन न राहता तात्काळ काम सुरू झालं पाहिजे, अशीच मागणी आम्ही जनतेच्या वतीने करतो. एक प्रश्न सर्वसामान्य जनतेकडून, आधीच शौचालय व मुतारी बंद करायच्या आधी पर्याय व्यवस्था तरी का नाही केली? दररोज हजारो प्रवासी येथे येतात, महिला, वृद्ध, लहान मुले, सगळ्यांना त्रास. या स्टेशनचे बंद दरवाजे दाखवतात. आम्ही जनतेच्या वतीने रेल्वे प्रशासनात सांगू इच्छितो, हे काम उद्यापासून सुरू झालं पाहिजे, नाहीतर आरोग्याच्या आणि सार्वजनिक सुविधांच्या नावाने प्रश्न उभा करू. जर का हे काम तात्काळ सुरू झालं नाही तर जनता रस्त्यावर उतरून हक्क मागेल, मग उत्तर द्यायलाच लागेल. शौचालय व मुतारी जनता त्रस्त, रेल्वेला जाग तरी कधी येणार? चला तर बघूया, सर्व जनतेचे लक्ष लागून आहे. Aarogyadoot News पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.